नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, सध्या PM किसान योजनेच्या नावावरती एक फ्रॉड नवीन मार्केटमध्ये आलेला आहे. कशा पद्धतीनं ते लोक फ्रॉड करतात तुमच्यासोबत बघा. PM किसान ही योजना केंद्र सरकारने सुरू केल्याच्या नंतर ही अगदी खूप फेमस योजना झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून कुठलीही अपडेट जर आली तर आपण ती अपडेट बघितल्याशिवाय पुढे जात नाही. याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन हे फ्रॉड करणारे लोक काय करतात बघा. आज रोजी प्रत्येकाकडं, प्रत्येक माणसाकडे अँड्रॉइड मोबाईल आपल्या हातात आहे. प्रत्येकाच्याकडं अँड्रॉइड मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे किंवा फेसबुक आहे. सोशल मीडियाचे सगळे ॲप आपल्याकडे उपलब्ध आहे. मग अशा पद्धतीचा फायदा घेऊन हे फ्रॉड करणारे काय करत आहे, तुमच्या व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये 10, 20, 5, 50 ग्रुप तुम्ही ऍड केलेलेच असतात. हे फ्रॉड करणारे लोक काय करतात, त्या ग्रुपमध्ये ऍड होतात. ग्रुपमध्ये ऍड झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये PM किसानच्या योजनेविषयी लिंक टाकतात. उदाहरणार्थ लिंक कशी राहते बघा, PM किसानची यादी पहा, PM किसान मधून कोणाचे नाव वगळले बघा, असे बऱ्याचशा प्रकारचे PM किसानच्या नावावरती योजनेच्या लिंक त्या ग्रुपमध्ये टाकतात. मग आता असे अपडेट आल्याच्या नंतर साहजिक गोष्ट, ही योजना खूप फेमस असल्यामुळे आणि प्रत्येकाला वाटतं माझं नाव याच्यातून वगळलं गेलं, काय काय अपडेट आलेली हे बघण्यासाठी आपण त्या लिंकवरती क्लिक करतो. आणि याच क्षणाला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथं चुकी करता. ही चुकी म्हणजे तुमच्या खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असतो. साहजिक गोष्ट आहे, प्रत्येकाचा मोबाईल नंबर आता प्रत्येक आपापल्या बँक खात्याला लिंक आहे. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या खात्यात असलेले सगळे पैसे ते फ्रॉडवाले काढून घेतात. हा नवीनच आलेला मार्केटमध्ये फ्रॉड आहे. बघा, तुम्ही बऱ्याचशा ग्रुपमध्ये तुम्ही बघितलं असेल की PM किसानचे ऍप जे सेंड करतात ते कोणी आपल्या ओळखीचे नसतात, तो नवीनच माणूस असतो. तो तुमच्या ग्रुपमध्ये चोरून घुसलेला असतो, त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज करीत नाही. अशा कुठल्याही लिंकवरती तुम्ही क्लिक करू नका. असे बरेचसे प्रकरण झालेले की अशा लोकांसोबत फ्रॉड झालेले, ज्यांचे PM किसानच्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर खाते रिकामे झालेले, त्यांच्या खात्यात फ्रॉड झालेले, त्यांचे पैसे फसवणूक करून काढून घेतलेले. बघा, एक धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी यांनी एक प्रेस नोट जाहीर केलेली आहे की अशा कुठल्याही PM Kisan list, PM Kisan app अशा कुठल्याही लिंकवरती क्लिक करू नका, अशी जाहीर प्रेस नोट त्यांनी काढलेली आहे. अन्यथा तुमचं बँक खातं खाली होऊ शकतं, अशा पद्धतीने त्याची लिंक काढलेली. त्याच्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की अशा कुठल्याही लिंकवरती तुम्ही बेजबाबदारपणे क्लिक करू नका आणि तुमच्या खात्यातले पैसे फसवणूक होऊ देऊ नका. यासाठी व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद.